नमस्कार. मराठी व्याकरण सिरीजमध्ये आजचा आपला पहिला व्हिडिओ नाम म्हणजे काय. आज आपण नाम म्हणजे काय, त्याची व्याख्या आणि अगदी सोपी उदाहरणं बघणार आहोत. तर सगळ्यात आधी नामाची व्याख्या पाहूयात. नाम म्हणजे काय? ज्या शब्दांमुळे व्यक्ती, वस्तू, ठिकाण, प्राणी, भावना किंवा कल्पना यांची नावे कळतात त्या सर्व शब्दांना नाम असे म्हणतात. त्यालाच इंग्लिशमध्ये नाऊन असेही म्हणतात. ह्याची उदाहरणं आहेत, शाळा सकाळी सुरू होते. आता या वाक्यात शाळा हे नाव नाम आहे. दुसरे वाक्य आहे, मुलगा खेळत आहे. कोण खेळत आहे? तर मुलगा. आपल्याला त्या व्यक्तीचं नाव जरी माहीत नसेल तर ती व्यक्ती आहे हे या उदाहरणातून कळत आहे. तिसरं आहे, आई स्वयंपाक करते. तर कोणीतरी एक व्यक्ती स्वयंपाक करत आहे, तिचं नाव आई आहे. म्हणजे ह्या उदाहरणात आई हे नाऊन आहे, नाम आहे. पुढे आहे, मला पुस्तक आवडते. मला काय आवडते? तर पुस्तक. पुस्तक ही वस्तू आपण म्हणूया तिथे कळते, म्हणून पुस्तक हे नाम आहे. पुढचं आहे, फूल खूप सुंदर आहे. सुंदर काय आहे? तर फूल. ही फूल ही वस्तू या ठिकाणी खूप सुंदर आहे असे सांगितलेले आहे. त्यामुळे या वाक्यात फूल हे नाऊन आहे, म्हणजेच नाम आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढचा म्हणजेच नामाचे प्रकार हा व्हिडिओ लवकरच येत आहे, तो बघायला विसरू नका. धन्यवाद.